राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एक येणं ही तशी दुर्मिळ गोष्ट. एकत्र येऊन त्यांनी हलक्या फुलक्या गप्पा मारणं ही त्याहून दुर्मिळ गोष्ट. वर्षभरापूर्वी पुढारी न्यूजच्या स्थापनेच्या लॉन्चिंग सोहळ्यात या त्रिकुटाला हलका फुलका संवाद साधताना महाराष्ट्रानं पाहिलं. त्यानंतर आता मुख्यमंत्री शिंदे यांच्या चरित्र ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यात हा योग पुन्हा आला आणि कोपरखळ्यांचा पाऊस पडला. बघूयात या विषयावरचा हा इतकाच हलका फुलका रिपोर्ट.
मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार. मुख्यमंत्री शिंदेंच्या चरित्र ग्रंथाच्या प्रकाशनात हे तिघ नेते एकत्र आले आणि या सोहळ्यात हास्याचे फवारे उडाले. खरी धमाल आणली ती अजित दादांनी. दादांनी शिंदे साहेबांचं असं काही कौतुक केलं की कौतुकालाही प्रश्न पडला, आपण कौतुकच आहोत ना, की आपलं नाव बदललंय.
मला सुद्धा शेतीची आवड आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत. मी बारामतीला जातो तेव्हा पहाटे 6ला मी माझ्या शेतामध्ये चक्कर मारायला जातो. परंतु मीडियात आमचे एकनाथरावांचे एवढे फॅन नसल्यामुळे आमचा कुठला फोटोच येत नाही. आम्ही आपलं काम करतो आणि परत त्या ठिकाणी जातो, कारण फॉलोइंगच नाही ना आम्हाला, सगळे इकडेच गेले फॉलोइंग. त्यामुळं माझा व्हिडिओ आणि फोटो कुठून छापून येत नाही यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु शेतीची आवड असणारा आणि गावच्या मातीमध्ये रमणारा अशा पद्धतीने एकनाथराव शिंदे साहेबांची ओळख आहे. उदयला मी राष्ट्रवादीचा युवकचा अध्यक्ष केला, नंतर आमदार केला, नंतर मंत्री केला. त्याचा गुरु मी आहे. दीपक केसरकरला मी तिकीट दिलं, त्याला विचारा तोंडावर. प्रवीण भोसले आणि दीपक उभा होता, प्रवीणला म्हणलं चल रे तू सारखा पडतोय, आता दीपकला द्यायचं. झालं की नाही देवगिरीच्या पायरीवर? प्रताप काय, ह्याच्यातली निम्मी अर्धी तर माझीच लोक आहेत. निरंजन डावखरे काय, प्रताप काय, दीपक काय, तिकडं उदय काय. परंतु शिंदे साहेब असे वाचतात की माझे कधी फोडून नेले कळलंच नाही मला, आणि त्याच्यावर नाही थांबले, नंतर मलाही घेऊन गेले त्यांच्यावर.
हे इथवर तरी ठीक होतं, पण दादांनी थेट शिंदेंच्या पुस्तकातल्या त्यांना खटकलेल्या गोष्टी वजा चुकाच सांगायला सुरुवात केली. मुखपृष्ठावरच दादांना मुख्य चूक दिसली.
दिघे साहेब खऱ्या अर्थाने जर माझ्या आयुष्यात नसते तर मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा नसतो. कारण ते असामान्य होते, ते खरे योद्धा होते, ते खरे लढवय्ये होते.
पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शिंदे साहेबांचे गुरुवंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो हवा होता असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये ते अधिक संयुक्तिक झालं असतं, ते त्यांनी टाकावं अशी माझी सूचना आहे. मात्र नातवावर प्रेम करणारा प्रेमळ आजोबा या पुस्तकात फारसा दिसला नाही. एकच छोटा पॅराग्राफ नातवावर लिहिला, एकच. काय मला डॉक्टर प्रदीप ढवळ जरा उदयला विचारायच्या ऐवजी थोडा माझा सल्ला घ्यायचा होता.
आपले सहकारी अडचणीत आले की फडणवीस वेळप्रसंगी माईकही ओढून आपल्याकडे घेतात, पण इथं तशी मुभा नव्हती. मग फडणवीसांनी स्वतःकडे माईक येण्याची वाट पाहिली आणि दादांना अलगद कोपरखळी मारली.
आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटत असेल की आम्ही धर्मवीर पाहिला त्यामुळे शिंदे साहेबांचं बऱ्यापैकी आम्हाला माहिती आहे, तर त्याच्याही पलीकडची जी स्टोरी आहे आपल्याला या पुस्तकामध्ये शिंदे साहेबांच्या व्यक्तिमत्वाच्या निश्चितपणे पाहायला मिळतात, त्यांची संवेदनशीलता पाहायला मिळते. आणि लवकरच याची दुसरी आवृत्ती ज्यावेळेस निघेल त्यावेळी सहयोगी संपादक म्हणून अजित पवार साहेबांना देखील त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी घ्यावं एवढीच विनंती करतो.
आता गंमत बघा, दादा आधीच उप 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 होऊन कंटाळलेत. इतक्यांदा उपमुख्यमंत्री झालेले दादा आता मुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षेने काकांची साथ सोडून आलेत. पण इथंही फडणवीसांना दादांना थेट संपादक करावं वाटलं नाही, तर सहसंपादक पदाचीच भूमिका द्यावी वाटली. आता याच सगळ्यामुळं दादांचा संयम सुटतो. मग ते प्रसंग काहीही असला तरी आपल्या मूळ मागणीवर येतात.
माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म 99ला सुरू झाली, त्याच्यामध्ये एकनाथरावांची 2004ला सुरू झाली. ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी 90ला बॅचचा आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. मी गमतीनं काहींना म्हणालो, अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार, मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती.
आता पुस्तक प्रकाशन मुख्यमंत्री शिंदेंच्या जीवनावरचं आहे आणि भाऊ दादा खाऊन जात आहेत म्हटल्यावर फडणवीसांनी शिंदे साहेबांचं कर्तृत्व दादांना सांगूनच टाकू म्हटलं आणि पुन्हा मुख्यमंत्री महोदयांसाठी उपमुख्यमंत्री महोदयांनी शब्दांची ढाल पुढे केली.
दादा मगाशी असं म्हणाले की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत आणि तेच मागे राहून गेले, पण दादा तुम्ही आणि मी जो रेकॉर्ड केलाय तो कोणी तोडूच शकत नाही. म्हणजे 48-72 तासाचा रेकॉर्ड तर आपला आहेच, पण त्याहीपेक्षा मी असा मुख्यमंत्री झालो की जो एकाच टर्ममध्ये मुख्यमंत्री झाला, विरोधी पक्षनेताही झाला आणि उपमुख्यमंत्री झाला. आणि तुम्ही एकाच टर्ममध्ये उपमुख्यमंत्री झालात, परत विरोधी पक्षनेते झालात आणि परत उपमुख्यमंत्री झालात. त्याच्यामुळे राजकारणामध्ये अनेक रेकॉर्ड या ठिकाणी होत असतात, पण मला असं वाटतं जो रेकॉर्ड शिंदे साहेबांनी तयार केला तो यापुढे तुटणं कठीण आहे. सत्ता पक्षातनं बाहेर पडायचं, विरोधी पक्षासोबत जायचं आणि मग सत्ता तयार करायची, अशा प्रकारची जी हिंमत त्यांनी दाखवली ही मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या पुस्तकाचा नायक त्यांना बनवते.
आता इतके सगळे हास्याचे फवारे उडत होते म्हटल्यावर या प्रकाशन सोहळ्यात अनेकांना कविवर्य रामदास आठवलेंची अनुपस्थिती ही खटकू लागली. मग शेवटी सत्कार मूर्ती असलेल्या शिंदेंनीच ही कसर भरून काढली.
शंकर बाबा, मेरे भी दो शब्द हैं. जब तक है आम जनता का साथ, तब तक काम करेगा ये आपका एकनाथ. चाहे रास्ते में आ जाए कितने कांटे या कंकर, मेरे पीछे खड़े रहेंगे आप जैसे कई शंकर.
आता आहे हे असं आहे, आपले खास मित्र आपल्याबद्दल सगळ्याच खास गोष्टी जाणून असतात आणि त्यामुळं आपल्या खास प्रसंगी अशा खास दोस्तांना बोलवायचं म्हणजे वेगळंच धर्मसंकट असतं. याचीच प्रचिती देणारा हा सोहळा आणि यातल्या कोपरखळ्या, हा असाच दिलखुलासपणा या नेते मंडळींमध्ये बहरत जावो हीच सदिच्छा. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.